P I Kendre Saheb, Kashikar madam, त्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष हेमंत कुलकर्णी, सौ कुलकर्णी, दीक्षित सर, सत्यवान शिवाजीराव, डॉक्टर स्वामी उत्तमराव कुलकर्णी, देशपांडे साहेब, शेखर पाटील, आपण सर्वच, सर्व भगिनी. तीन वर्षामध्ये आंबेकर मॅडमना सांगायला हरकत नाही की आमचे हेमंतराव झपाटल्यासारखं काम करतायत. This is a compliment to you. दुर्दैव हे आहे की आपल्याच लोकांना सावरकर समजलेच नाहीत. This is fact. सावरकर समजून घेणं, सावरकर समजून घ्यायला वाचन लागतं, चिंतन लागतं, तेव्हा कुठं सावरकर लक्षात येतात. आणि सावरकरांच्या वाट्याला उपेक्षा आली, हे सत्य आहे. स्वातंत्र्यानंतर नक्कीच उपेक्षा आली. असं म्हटलं जातं की सागर पोहत बाहुबलाने नाव तयास मिळो न मिळो रे. त्याच्या दंडामध्ये समुद्र पोहायची ताकद आहे, त्याला नाव मिळाली काय न मिळाली काय. सागर पोहत बाहुबलाने नाव तयास मिळो न मिळो रे, स्वयेच जो तेजो निधी तरणी तत्ग्रही दीप जळो न जळो रे. जो स्वतः सूर्य आहे त्याच्या दारात तुम्ही पंती लावली काय आणि न लावली काय, काही फरक पडत नाही. ओळख पटली जास स्वतःची, देवतयास मिळो न मिळो रे. या चार ओळी सावरकरांना परफेक्ट लागू होतात. या संगीत संचाने तुम्ही गीत सादर केलं, ते जयोस्थिते हे गाणं सावरकरांनी मला वाटतं सतरा का अठराव्या वर्षी लिहिले. मॅडम तुम्ही करेक्ट करा, माझं चुकत असेल तर. मी औरंगाबादला पाचवी ते दहावी शिकलो आणि त्या वयापासूनच स्वातंत्र्य वीर सावरकरांचं वाचन, त्यांच्याबद्दलचे विचार ऐकण्याचा योग आला. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एक वाक्य माझ्या हृदयात वेरूळच्या लेणीसारखं कोरल्या गेले, ते म्हणजे देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो माझा आणि त्या देशाचं माझं काही देणं लागते.
कारण मातीतून येणे आणि मातीत जाणे यालाच जीवन म्हणतात. शेवटी शरीर हे पंचमहाभूतानंच बनलेलं आहे आणि त्याचं विसर्जन सुद्धा पंचमहाभूतात होतं. मृत्यू अटळ आहे. अटलजीची ती कविता, मला वाटतं पुण्याचंच भाषण आहे की सावरकर माना तेज, सावरकर माना त्याग, सावरकर माना समर्पण, सावरकर माना क्रांती, सावरकर माना अग्नी. म्हणजे ते सावरकर म्हणजे कसं आहे की सावरकर तेज अग्नी, सावरकर माना तलवार, सावरकर माना तितली. की अटलजीच्या शब्दातली ती कविता जर तुम्ही ऐकली तर सावरकरांचे सगळे पैलू त्यात त्यांनी उलगडून सांगितले. भगूरला जन्म झाला आणि भारतात स्वातंत्र्याच्या बेड्या तोडण्यासाठी त्यांनी इंग्लंडला जाऊन काम केलं. अभिनव भारत संघटनेची स्थापना आणि त्यांच्यावर त्या मला वाटतं जॅक्सन म्हणजे जो नाशिकच्या भागामध्ये जो खून झाला होता त्याच्यामध्ये त्या मुंबईच्या डोंगरीच्या न्यायालयात स्वातंत्र्यवीर सावरकरांना मरेपर्यंत पन्नास वर्षे जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. सावरकर म्हणाले, अरे पन्नास वर्ष तुमचं सरकार टिकलं तर इंग्रजांचं तरच मी इथं बंदिस्त राहील. अकरा वर्ष सेल्युलर जेलमध्ये राहिले. त्या कोठडीच्या भिंतीही बोलू लागल्या की सावरकरांनी त्या भिंतीवर काट्यांनी एखाद्या छोट्या दगडाने लिहायचं, ते आत्मसात करायचं आणि नंतर ते तिथून बाहेर आल्यानंतर ते पुस्तक रूपात आले. ती प्रगल्भ बुद्धिमत्ता, ती विद्वत्ता. सावरकर म्हणजे शब्द प्रभू, त्याला दुसरी उपमा नाहीये की सावरकरांची अफाट बुद्धिमत्ता आणि अफाट स्मरण शक्ती. सावरकर आपल्याला दोनच गोष्टीसाठी माहित आहेत की एक तर त्यांनी मार्शलिस्टला मारलेली उडी इतिहासात शिकवली जाते, पण सावरकर त्या उडीच्या पलीकडे खूप आहे की त्या जहाजातून त्यांना इकडं आणताना त्या जहाजाच्या टॉयलेटमधून त्यांनी समुद्रात उडी मारली. म्हणून मी त्या पहिल्या ओळी म्हटल्या की सागर पोहत बाहुबलाने. ते कसलं धाडस आहे, कसलं सामर्थ्य आहे. आणि त्यांचा जो त्यांना वाटलं की फ्रान्सचं सरकार मला यांच्या ताब्यात देत नाही आणि तिथं लबाडी झाली आणि सावरकरांना पुन्हा ब्रिटिशांना दिलं आणि अंदमानच्या त्या जेलमध्ये ते आले. अख्खं कुटुंब समर्पित, त्यांची पत्नी. सावरकर त्यांच्या पत्नीला म्हणाले की जर कुठं योग आला तर आपण भेटू, नाहीतर काट्या कुट्याचा गवताच्या ज- खोपे तर चिमण्या कावळेही बांधतात. पण सावरकरांचे विचार हे त्याच्या पलीकडे होते की देशासाठी जगणं, तुझं वीण तुझसाठी जनन ते मरण, तुझं वीण जनन ते मरण, हे ज्या दोन ओळीत आहेत जबरदस्त जीवनाचं तत्व सावरकरांनी सांगितले.
सावरकर कर्मकांडावरच्या मागे कधीच धावले नाहीत. आज समाजामध्ये कर्मकांड खूप आहे, जातीवाद टोकाला आहे. मी हेमंत कुलकर्णीकडे बघताना मी त्याच्यामध्ये दडलेली आधी जात पाहतो. जी जात नाही त्याला जात म्हणतात, ते कधीच जात नाही. भ्रष्टाचार आहे, जातीवाद आहे. आता सर्पदंशाचं मला वाटतं सर बोलले, आदमी में जहर इतना भर गया है कि विषधरों का सारा वंश डर गया है. एक दिन तुम जरूर सुनोगे कि आदमी के काटने से सांप कोई मर गया है. कुत्र्याच्या लाळेत विष आहे महाराज, विंचवाच्या नांगीत आहे, सापाच्या दातात आहे, पण माणूस असा एक प्राणी आहे की त्याच्या हृदयात विष आहे. सावरकरांच्या विचाराची पेरणी करताना ठीक आहे, श्रोते कमी आहेत, विचार पेरणं असंच असतं. या ठिकाणी जर ढोलकी वाजवायला लागलं तर इथं चिकार गर्दी होईल. ज्या वेदना वांज नसतात त्यांचं दुःख करायचं नसतं. प्रसूत होणारी स्त्री ज्यावेळेस ती ओरडते त्याचं दुःख करत नाही. नंतर कन्यारत्न पुत्ररत्न येताना आपण पेढे वगैरे वाटतो, कारण ती वेदना वांज नाहीये. तुम्ही दुःख करू नका, भले पन्नास असतील शंभर असतील, कारण हा विचार हा विचार सगळीकडे आपोआपच पसरला जातो. त्यामुळं दुःख असं काही मानायची गरज नाही. नव्यानं विचारणी पेरणी करताना कुणाला तरी गाडून घ्यावं लागतं, त्याच्यानंतर झाड मोठं होत असतं. याचा अर्थ त्या बियाचं अस्तित्व नष्ट होत नसतं. त्यामुळे मला म्हणायचं की ठीक आहे, आज कमी माणसं असतील, अहो पण हेमंतराव तुम्ही धडपड, हेमंतरावाचा कुलकर्णीचा स्वभाव, ते नवरा बायको नेहमीच माझ्याकडे येतात, गडबड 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 गडबड. मी त्यांना एक काल मंत्र सांगितला, म्हणजे don't take it otherwise. कुठलीही संस्था चालवायची असेल तर त्याचे तीन तत्व असतात, तुम्ही, आम्ही आणि मी. तुम्ही, आम्ही आणि मी हे तत्व जर अंगीकारलं दीक्षित सर, तर संस्था चालते. धडपड धडपड करत असतात, पैसे घालतात, एवढा मोठा प्लॉट दिला, हे दातृत्व निश्चितच गौरवास्पद आहे. आणि गेल्या वर्षी पोंक्षे साहेब आले. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही सावरकरांना वाचा. सावरकरांनी दलितांसाठी केलेला मंदिर प्रवेश, अहो सावरकरांचं भाषा शुद्धीकरणाचं जे कार्य आहे, आपल्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला यावर्षी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जहालो खरेच धन्य ऐकतो मराठी, एवढ्या जगामध्ये मानतो माय मराठी. ही माझी दुधाची भाषा, ही माझी विचाराची भाषा, ही माझी आचाराची भाषा. कदाचित इंग्रजी तर गेटवे ऑफ वर्ल्ड आहे, पण माझ्या मराठीचा बोलू कौतुके, अमृताती पैजा जिंके, असं ज्ञानेश्वर म्हणतात. तर मराठी भाषे, मी तर म्हणतो की सावरकरांनी मराठी डिक्शनरीला शब्द दिलेत. इतकं अफाट सामर्थ्य. आणि हल्ली कुठं गावात गेले की खरं म्हणजे अशुद्ध लेखन पाहून बेशुद्ध पडायची वेळ आहे. तुमच्या डोळ्याला सल्लं पाहिजे, हा ऱ्हस्व आहे का हा दीर्घ आहे, तिथंच त्याला ते उलटाच केला पाहिजे. त्यामुळे भाषा ही शुद्ध असलीच पाहिजे. सावरकरांचं स्मरण करताना भाषा शुद्ध असावी, जातीवाद कमी करता यावा. अहो जातीवाद कमी नाही करता आला तर कमीत कमी माझ्या जातीतल्या पोट जाती तरी मी मिटवाव्यात, किमान अपेक्षा. आणि देशप्रेम जर काही शिकायचं असेल तर सावरकरांकडून शिकावं. नाहीतर आज लोक कसे झालेत, भगवान सबका भला करे लेकिन सुरुवात हमसे करे. नाहीतर काही लोक म्हणतात की यांचं तर काही चांगलं होऊ नये, फक्त माझं चांगलं होऊ दे. अरे पण ज्या माणसानं आपलं जीवन आपल्या देशासाठी गे मायभू फेडीन पांग तुझे, की ही माती ही कपाळाला लावावी. आमचं मराठवाडा गीत, आता तुम्ही परभणीच्याच आहात, की तांबो मला वाटतं लक्ष्मीकांत तांबोळी सरांचं जे गीत आहे ना, या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू, जोवर वाहे गोदामाई तोवर गाणे गाऊ. ह्या हजारो वर्षांच्या नद्या आणि ही मातृभूमी, ही मातृभूमीच राहणार आहे. पैसा हा श्रेष्ठ आहे, पैसा हा सर्वश्रेष्ठ नाही. हे सत्य आजची परिस्थिती. मी अधिकच बोलत नाही, मुख्य वक्ते आहेत. तर मी असं म्हणजे कुठल्या धर्माचं बद्दल मी बोलत नाही, पण हिंदू धर्म, आपली संस्कृती, सनातन हे आपल्या मुलांना कळालं पाहिजे. नाहीतर ते फार अवघड आहे गणित. जो धारण किया जाता है उसे धर्म कहते हैं. अहो धर्म म्हणजे तरी काय, आदर्श जीवन जगण्याची जी काय नियमावली आहे त्यालाच ते धर्म म्हणतो. शेवटी सगळे हे धर्म आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई. पण माणूस जन्माला येतो त्यावेळेस श्वास घेऊन येतो, नाव नसतं. नाव नंतर नामकरण, जे सोळा संस्कार आहेत ना, नामकरण संस्कार. माणूस जन्माला येतो त्यावेळेस श्वास घेऊन येतो, शंभर ऐंशी नव्वद वर्ष जगतो. पण माणूस ज्यावेळेस मरतो तो श्वास सोडून नाव ठेवून जातो. पहिल्यांदा नाव नसतं, श्वास असतो आणि शेवटी नाव असतं, श्वास नसतो. यालाच तर जीवन म्हणतात. सावरकरांना आदरांजली वाहताना मला हेच म्हणायचंय की सावरकरांचे जे विचार की हा माणूस देशासाठी एवढं करत असेल तर मी एक डॉक्टर आहे, प्रामाणिकपणे गरिबांना सेवा देणे, शिक्षकांनी प्रामाणिकपणे सेवा देणे, शिक्षण देणे. अहो शेवटी शिक्षण म्हणजे चरित्र आणि चारित्र्य निर्मिती. राष्ट्रकार्य म्हणजे केवळ सीमेवर बंदुकाच, ते तर मोठं कार्य आहे, ते काही सगळ्याला करता येणार नाही. माझ्या वाट्याला जो रोल आलाय तो जर मी प्रामाणिकपणे केला तर मला असं वाटतं ते वि दा सावरकरांना फार मोठी श्रद्धांजली ठरेल.
पण मला.
हेमंतरावांनी मला या ठिकाणी बोलून मानपान दिला आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही नाराज वगैरे होऊ नका. ही चळवळ अशीच हळूहळू हळू मोठी होत असते. अहो ब्रह्मगिरीच्या पर्वतावर गोमुखातून एक थेंबाची ती गोदावरी कुशावर्तात येते, नंतर एक छोटीशी धार होते, नाशिकला येते, गंगापूरला येते, त्या शहागडला पुढे येते, इकडं देवगडला, पैठणला येते आणि नांदेडला येते, बासरला जाते आणि शेवटी त्या राजमहेंद्रीला विस्तीर्ण होऊन मिळते एक थेंब. आणि राजमहेंद्रीची किती मोठी नदी. एक्सपान्शन is a life, प्रसरण पावणे याला जीवन म्हणतात आणि आकुंचन पावणे याला मृत्यू म्हणतात. मृत्यू म्हणजे माझ्या दवाखान्यात मी रोज जीवन मृत्यू पाहत असतो. मृत्यू म्हणजे हृदय बंद पडलं, श्वास बंद पडला, brain is not acting, this is anatomical death. आपण माणसं रोजच आयुष्यामध्ये आकडून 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 जगतात, तोही मृत्यूच असतो. तसं संघटना चालवताना आता आम्ही मुखेडमध्ये खूप संघटना चळवळी चालवतो ना, निराश व्हायचं नसते. कार्यक्रम केल्यानंतर काही सुखाचे शिंतोडे पण घरी गेल्यावर आपल्या अंगावर येतात आणि त्या आठवणीतून चळवळी चालत असतात. तर हा प्रवास चालू ठेवा. पाच वर्षात मुखेडच्या तरुण पिढीला वाटेल की सावरकरांना समजून घेतलं पाहिजे, हे या चळवळीचं बीजारोपण असेल असं मी माझं मत व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.